काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी कल्याणीनगर अपघातात राजकीय स्टंटबाजी करणं थांबवावं, अपघातात मृत पावलेल्या मुलांच्या नातेवाईकांना न्याय देण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत, हे विधान आहे शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांचं. फक्त शिरसाटच नाहीत तर भाजपचे प्रदेश सरचिटणीस आणि पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनीही धंगेकरांवर साप साप म्हणून भुई थोपटणं हे धंदे सोडून द्या अशी टीका केली. पण पुण्याच्या कल्याणीनगरमधल्या अगरवाल अपघात प्रकरणात कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांचं नाव फक्त राजकीय नेत्यांनी केलेल्या आरोपांमुळे चर्चेत आलं नाही, त्यांचं नाव चर्चेत आलं ते हे प्रकरण पहिल्या दिवसापासून लावून धरल्यामुळं. ठिय्या आंदोलन, पोलिसांवर प्रशासनावर केलेले आरोप यामुळं धंगेकर या प्रकरणात केंद्रस्थानी राहिले. पण त्यांचे आरोप हे फक्त राजकीय स्टंट होते की त्याचा खरंच इम्पॅक्ट पडलाय? धंगेकरांनी नेमके काय आरोप केले आणि त्याचे काय परिणाम झाले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूयात या प्रकरणात रवींद्र धंगेकर पिक्चरमध्ये कसे आले इथपासून. तर हे सगळं घडलं एकोणीस मेला पहाटे अडीच वाजता. त्यानंतर रविवारी हे प्रकरण गाजलं ते वेदांत अगरवालला जामीन मिळाल्यानंतर. फक्त बारा तासात वेदांतला जामीन मिळाला. त्यानंतर त्याला जामीन देताना घालून दिलेल्या अटी चर्चेत आल्या आणि प्रकरण तापलं. या प्रकरणाची सोशल मीडियावर चर्चा होत असतानाच सोमवारी वीस मेला धंगेकरांनी येरवडा पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं. त्यांनी या आंदोलनावेळी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं केलं. कुणी पैसा खाल्ला, वेदांतवर जामीनपात्र कलम का लागली, त्याला बारा तासात जामीन कसा मिळाला, असे अनेक प्रश्न धंगेकरांनी उपस्थित केले. सोबतच त्यांनी या गुन्ह्यात कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची आणि ज्या पबमध्ये वय बसत नसतानाही मुलांना दारू देण्यात आली त्यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी केली. आता धंगेकरांच्या या ठिय्या आंदोलनाचा काय इफेक्ट झाला, तर ज्या रात्री हा अपघात घडला त्या रात्री पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय झालं, चौकशीला वेळ का लागला, जामीन एवढ्या लवकर कसा काय मिळाला, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. पण त्यांच्या या आंदोलनाची चर्चा वाढल्यानंतर दोन प्रमुख गोष्टी घडल्या. पहिलं म्हणजे पुणे पोलिसांनी आणि प्रशासनानं वेदांत जिथं दारू पिला त्या कोझी आणि ब्लॅक या पबवर कारवाई केली. दोन्हीकडचे मालक आणि मॅनेजर यांच्यावर गुन्हे दाखल झाले. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी या प्रकरणात सक्रिय भूमिका घेतली. वेगवेगळ्या पक्षाच्या शिष्टमंडळांनी पोलिसांची भेट घेऊन कठोर कारवाईची मागणी केली. त्यामुळं अपघात घडला त्या ठिकाणी फक्त पोस्टर लावणं, मेणबत्ती लावणं याच्या पलीकडे गोष्ट आंदोलनात बदलली ही गोष्ट नाकारता येत नाही. या आंदोलनासोबतच धंगेकरांनी सोशल मीडियावरून वेदांतच्या वडिलांना अटक करा, पब मालकांना अटक करा आणि जामीनपात्र कलमांबद्दल चौकशी करा अशा मागण्या केल्या होत्या. त्यांच्या या मागण्या साहजिकच माध्यमांनी, लोकांनी आणि इतर लोकप्रतिनिधींनीही लावून धरल्या. आता याचा इम्पॅक्ट म्हणजे विशाल अगरवालला पुणे पोलिसांनी अटक केली. पबचे मालक आणि कर्मचारी गजाआड गेले.
पण जामीनपात्र कलम लावल्याबद्दल पोलिसांवर आणि गृह खात्यावर वाढलेला रोष इतका टोकाला गेला की स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलीस आयुक्तालयाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी आरोपीला सज्ञान म्हणून ट्रीट करण्यात येणार असल्याचं आणि कलम तीनशे चार अंतर्गत सुरुवातीपासून गुन्हा दाखल केला असल्याचं सांगितलं. पण धंगेकरांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका केली. धंगेकरांनी ट्विट करून विचारलं की या प्रकरणात जी पहिली एफ आय आर दाखल झाली त्यात कलम तीनशे चारचा उल्लेख नव्हता. ही येरवडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तपासाचं गांभीर्य कमी करण्यासाठी केलेली चूक होती का? ही एफ आय आरची प्रत प्रेसलाही देण्यात आली होती. गृहमंत्र्यांना या पहिल्या एफ आय आर बद्दल माहिती नव्हती का? या प्रकरणात आर्थिक व्यवहार झाले आहेत का? असा आरोप धंगेकरांनी केला. या सगळ्यात पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुरुवातीला कलम तीनशे चार अ लागलं होतं, नंतर कलम तीनशे चार लावण्यात आलं अशी माहिती दिली. त्यामुळं पोलीस खात्यानंच दिरंगाई केल्याचा आरोप होऊ लागला आणि गृहमंत्र्यांची अडचण झाल्याचं बोललं जाऊ लागलं. आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणताही उशीर झाला नाही, सगळ्या गोष्टी वेळेत झाल्या असा दावा वारंवार केला होता. पण धंगेकरांनी तपासात जे पोलीस अधिकारी होते त्यांचं निलंबन करण्यात यावं अशी मागणी लावून धरली. या गोष्टीचा इम्पॅक्ट म्हणजे पोलीस आयुक्तांनी येरवडा पोलीस ठाण्यातले पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी या दोघांना निलंबित केलं. या तपास अधिकाऱ्यांनी रविवारी सकाळी एफ आय आर दाखल होईपर्यंत आपल्या वरिष्ठांना या प्रकरणाची माहिती दिली नाही असा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. साहजिकच जर पोलिसांकडून दिरंगाई झाली नसल्याचा दावा अमितेश कुमार करत असले तर दोन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन का झालं आणि धंगेकर ज्यांच्यावर कारवाईची मागणी करत होते त्याच अधिकाऱ्यांचं निलंबन का झालं? पोलिसांनी हलगर्जीपणा केला का असे प्रश्न विचारण्यात येऊ लागले. अगरवाल अपघात प्रकरणात आतापर्यंत वेदांतला सुधारगृहात पाठवण्यात आलं आहे, तर त्याचे वडील विशाल अगरवाल आणि आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल हे सुद्धा तुरुंगात आहेत. वेदांतवर सदोष मनुष्यवधाचं कलम तीनशे चार लावलं असलं तरी त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध करताना तो दारू पिऊन गाडी चालवत होता हे सिद्ध करणं महत्त्वाचं आहे. असं असलं तरी अमितेश कुमार यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार आठवडा उलटून गेला तरी वेदांतचा ब्लड रिपोर्ट आलेला नाही अशी माहिती दिली. सीसीटीव्ही फुटेज आणि इतर पुराव्यांच्या आधारे वेदांत दारू पिला होता हे सिद्ध करू असा पोलिसांचा दावा असला तरी ब्लड रिपोर्ट हा महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. पण वेदांतचे ब्लड रिपोर्ट अजूनही आलेले नाहीत. याचं मुख्य कारण म्हणजे ससून हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी वेदांतचे ब्लड सॅम्पल घेऊन ते कचऱ्यात फेकून दिले होते. ही माहिती खुद्द अमितेश कुमार यांनीच माध्यमांशी बोलताना दिली. चोवीस मेला माध्यमांशी बोलताना रवींद्र धंगेकर यांनी ससूनमधल्या डॉक्टरांनी आरोपी सोडून दुसऱ्याचीच ब्लड टेस्ट केली होती असा आरोप केला होता. अमितेश कुमार यांच्या पत्रकार परिषदेमुळे धंगेकरांच्या या दाव्याला पुष्टी मिळाली. अजय तावरे आणि श्रीहरी हरलोर या दोन डॉक्टरांना पोलिसांनी या प्रकरणात अटक केली आहे. त्यांनी वेदांतचे ब्लड सॅम्पल घेतले आणि कचऱ्यात टाकले. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल घेऊन त्याच्यावर वेदांतचं नाव टाकलं असा आरोप त्यांच्यावर आहे. आधीच अपघाताला नऊ तास उलटून गेल्यानंतर आरोपीची ब्लड टेस्ट झाल्यामुळं पोलिसांवर हलगर्जीपणाचे आरोप करण्यात येत होते. त्यात आता सॅम्पलची अदलाबदली झाल्यानं या संपूर्ण प्रकरणाचा तपासच संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्यातही धंगेकरांनी केलेल्या आरोपांनंतर ससूनमधल्या डॉक्टरांची चौकशी होणं आणि त्यातून ही धक्कादायक माहिती पुढे येणं यामुळं पोलीस यंत्रणेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. त्यात अगदी ललित पाटील प्रकरणापासून धंगेकर सातत्यानं ससूनमधल्या अधिकाऱ्यांवर आरोप करत आहेत. ललित पाटील प्रकरणातही ससूनमधले अधिकारी दोषी आढळले होते आणि आताही धंगेकरांच्या आरोपांनंतर ससूनमधले वरिष्ठ डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात आढळले आहेत. त्यातही धंगेकरांनी राज्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावरही डॉक्टर तावरे यांची नियुक्ती केल्याबद्दल आरोप केले आहेत. अगरवाल अपघात प्रकरणात धंगेकरांचा आणखी एक इम्पॅक्ट पडला तो हे प्रकरण लोकांपर्यंत पोहोचवण्यात. धंगेकरांनी या प्रकरणाचा निषेध म्हणून निबंध स्पर्धा घेतली, ज्यात माझी आवडती कार, माझा बाप बिल्डर असता तर, मी पोलीस अधिकारी असतो तर असे विषय देण्यात आले होते. या गोष्टीची राज्यभरात चर्चा झाली. पुण्यातल्या सगळ्याच वयोगटातल्या लोकांनी यात सहभाग घेतला. कित्येकांनी ऑनलाईनही सहभाग घेतला. त्यामुळं इतर प्रकरणांप्रमाणे चार दिवस चर्चा होऊन हे प्रकरण शांत झालं नाही, तर याची चर्चा सातत्यानं लोकांमध्ये होत राहिली. प्रकरण श्रद्धांजली वाहण्याच्या पलीकडं नागरिकांकडून होणाऱ्या आंदोलनांमध्ये बदललं. अपघात व्हायच्या आधीपासूनच रवींद्र धंगेकर पुण्यातले पब बंद व्हावेत अशी मागणी करत होते. त्यात कल्याणीनगरचं प्रकरण झाल्यावर धंगेकरांनी हा मुद्दा आणखी तापवला. त्यांनी एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस खात्यावर आरोप केले. एका पोलीस कॉन्स्टेबलचा पबमधला फोटो टाकून पोलिसांकडून इथून वसुली सुरू असल्याचा आरोप केला. आता याचा इम्पॅक्ट काय पडला तर पुण्यातले अनेक पब बंद झाल्याची चर्चा होऊ लागली. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यातल्या बहुतांश भागांमध्ये पब बंद आहेत. अनेक ठिकाणी पब सुरू असला तरी त्यात दारू मिळत नाही, कारण उत्पादन शुल्क विभागानं हॉटेल्सची एफ एल थ्री लायसन्स रद्द केले आहेत. तर अनेक ठिकाणी पब सुरू असले तरी नियमांचं कठोरपणे पालन होत आहे. सोमवारी म्हणजेच सत्तावीस मेला धंगेकर यांनी सुषमा अंधारे यांच्यासोबत उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयाला भेट दिली आणि कुठल्या बारचे मालक कोण आहेत आणि तिथून किती रुपयांची वसुली होते असे आरोप करत याची एक लिस्टच वाचून दाखवली. अधिकाऱ्यांनी हे आरोप फेटाळून लावले असले तरी आता पुन्हा चौकशी होण्याची आणि बार मालकांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. सोबतच धंगेकरांनी अपघाताच्या रात्री फक्त ससूनमधल्या डॉक्टरांनीच नाही तर अनेकांनी आपलं इमान विकलं आहे असा आरोप करत आयुक्त अमितेश कुमार यांनाच बडतर्फ करा अशी मागणी केली आहे.
थोडक्यात धंगेकरांच्या आरोपांमुळे आणि हे प्रकरण लावून धरल्यामुळे नेमक्या कुठल्या गोष्टी झाल्या हे पाहायचं म्हणलं तर सुरुवातीला कलम तीनशे चार अ हे जामीनपात्र कलम लागलेलं असताना पोलिसांनी कलम तीनशे चार लावलं. विशाल अगरवाल आणि पब मालकांच्या अटकेसाठी वेगानं चक्र फिरली आणि त्यांना अटकही झाली. पुण्यातले बहुतांश पब बंद झाल्याची बातमी समोर आली. हे प्रकरण लोकांमध्येही चर्चेत राहिलं. पण या पलीकडे धंगेकरांचे आरोप, आंदोलन याचा इम्पॅक्ट म्हणजे या प्रकरणाचा प्राथमिक तपास करणाऱ्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. त्यांनी तपासात दिरंगाई केल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर ससूनमधल्या दोन वरिष्ठ डॉक्टरांनी ब्लड सॅम्पलमध्येच फेरफार केल्याची घटनाही समोर आली. आता या सगळ्यासाठी पैशांची देवाणघेवाण झाल्याची आणि त्यात सहभागी असलेल्या शिपायाला अटक झाल्याची माहितीही पुढे येत आहे. धंगेकरांनी अगरवाल बिल्डर डिफॉल्टर असल्याचे आरोप केले होते. अगरवाल कुटुंबाचं अंडरवर्ल्ड कनेक्शन चर्चेत आलंच, पण या बिल्डरनं एका व्यावसायिकाचे पैसे थकवल्यानं त्या व्यावसायिकानं स्वतःचं आयुष्य संपवलं असा आरोप या व्यावसायिकाच्या वडिलांनी केला आहे. थोडक्यात राजकीय स्टंटबाजीचे आरोप होत असले तरी रवींद्र धंगेकर यांच्या आरोपांचा आणि आंदोलनाचा खोलवर इम्पॅक्ट दिसून येतोय असं सध्या तरी म्हणता येतंय. आता या प्रकरणात आणखी कोणाची चौकशी होणार, आणखी कुठले खुलासे होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.